माधुरी काही वर्षापासून एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करत होती. जेव्हापासून तिचं लग्न ठरलं होतं तेव्हापासून ती खूप खुश आणि आनंदात होती. स्वतःच्या लग्नाची तयारी स्वतःच करत होती. तिच्या होणाऱ्या सासू सासऱ्यांनी तिचा पगार ऐकताच लग्नाला होकार दिला होता आणि ज्याच्यासोबत लग्न होणार होते तो जरा जास्तच लालची होता. राहुलला जेव्हा समजलं की माधुरी तिच्या लग्नाचा सगळा खर्च करणार आहे तेव्हा त्याने फोनवर 2-3 वेळा हळू आवाजात सांगायचा प्रयत्न केला होता की लग्नात तुझ्या जवळचा पैसा अजिबात खर्च करू नकोस. तुझ्या वडिलांना तर 2 मुले आहेत आणि त्यांची प्रॉपर्टी ते घेऊन कुठे जाणार आहेत. तू आपल्या लग्नात सगळा खर्च त्यांना करायला सांग. माधुरीची इच्छा होती की तिच्या लग्नाचा सगळा खर्च तिनेच करावा, त्यामुळे सगळं काही तीच करत होती. आज राहुलने फोन करून तिला भेटायला बोलवलं होतं. ते दोघे एका बागेत बसले होते. तिचा होणारा नवरा राहुल तिला समजावत म्हणाला, हे बघ माधुरी, लग्नानंतर पण आपल्याला पैशाची खूप गरज आहे, त्यामुळे लग्नाचा सगळा खर्च तू नको करूस. तुझ्या बाबांना सांग सगळा खर्च करायला. माधुरी त्याला नकार देत म्हणाली, नाही, बाबांनी पहिलेच माझ्या शिक्षणावर खूप खर्च केला आहे. त्यांनी माझ्या शिक्षणासाठी बरंच लोन घेतलं आहे. त्यांनी खूप संघर्ष केला आहे. त्यामुळे आता मी त्यांना अजून टेन्शन नाही देऊ शकत, त्यांच्यावर अजून ओझं नाही देऊ शकत. माझ्याजवळ पैसे तर आहेतच की, मग मी बाबांना खर्च करायला का सांगू? तिचं ते बोलणं ऐकून राहुलला खूप राग आला. रागातच त्याने माधुरीच्या एक जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाला, तू तुझ्या लग्नात स्वतःचे पैसे खर्च नाही करू शकत. तुझे बाबा त्यांचे पैसे वाचवायला बघत आहेत आणि लग्नानंतर तुझ्या अकाउंटवर माझाच अधिकार असणार आहे. त्यामुळे ही एका तऱ्हेने माझ्याच पैशांची उधळपट्टी चाललेली आहे. तुझे पैसे आता माझे आहेत, त्यामुळे तू माझ्या मर्जीशिवाय पैशाला हात पण लावू शकत नाही. अचानक पडलेल्या चापटीमुळे माधुरी 2 मिनिटांसाठी स्तब्ध झाली. मग माधुरीने तिच्या होणाऱ्या नवऱ्याला खणखणीत उत्तर देत म्हणाली, राहुल, या भ्रमात राहू नकोस की माझे सगळे पैसे तुझे आहेत. ते पैसे मी माझ्या मेहनतीने कमवलेले आहेत. माझी पण काही स्वप्न होती माझ्या लग्नाबद्दल, त्यामुळे मी माझ्या लग्नात ते पैसे खर्च करत होती. पण तू तर मला पैसे कमवायची मशीन समजायला लागला आहेस. अजून तर लग्न झालं पण नाही आणि तू माझ्यावर हात उचललास. मग माहीत नाही तू लग्नानंतर माझ्यासोबत काय करशील. त्यामुळे आता मी हे लग्न करणार नाही. मला तुझ्यासारख्या लालची मुलासोबत आयुष्य घालवायचे नाही. हे ऐकून राहुल रागाने लालबुंद झाला आणि म्हणाला, मग काय आयुष्यभर बिना लग्नाची राहणार आहेस का? हे विसरू नकोस की तुझ्या पाठीमागे तुझी एक धाकटी बहीण अजून आहे. त्यामुळे तू लग्न मोडायची चूक केलीस तर तुझ्या बहिणीसाठी पण स्थळ येणार नाहीत.
माधुरी पण मोठ्या आवाजात गरजत म्हणाली, माझ्या कुटुंबाची काळजी करायची तुला गरज नाही, पण मी जाणून बुजून अशा खड्ड्यात उडी मारणार नाही. अरे आता तर सुरुवात आहे, आत्तापासूनच तू माझ्याशी असं वागत आहेस, मग माहीत नाही लग्नानंतर तू काय करशील. आणि हो, मी कुणाची उधारी ठेवत नाही, ती व्याजासहित परत करते. त्यामुळे मी तुझी कानाखाली तुला व्याजासोबत परत करत आहे. असं म्हणत माधुरीने त्याला एक जोरात कानखाली वाजवली. हे बघून राहुल 2 मिनिटांसाठी खांबासारखा उभा राहिला. माधुरी कानाखाली वाजवून पूर्ण आत्मविश्वासाने तिथून जायला लागली. पाठीमागून राहुल मोठ्याने ओरडत म्हणाला, मी आत्ताच तुझ्या बापाला फोन करून सांगतो, तेच तुझं डोकं जागेवर आणतील, कारण शेवटी त्यांना समाजात तोंड दाखवायचं आहे. लग्न मोडल्यावर त्यांना समाजाच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. माधुरी मागे वळली आणि जळत्या डोळ्यांनी रोखून त्याच्याकडे बघत म्हणाली, माझे बाबा अगोदर माझा विचार करतील, न की माझं लग्न मोडल्यानंतर समाजाच्या प्रश्नांची काय उत्तरे द्यायची याचा. असं म्हणत तिने लगेच तिची स्कूटी चालू केली आणि तिथून निघून गेली. राहुलने लगेच तिच्या बाबांना फोन केला आणि माधुरीच्याबद्दल बोलायला लागला की ती खूप वाईट आहे, तिने माझ्यावर हात उचलला आहे. माधुरीच्या वडिलांना जास्त काही माहीत नव्हतं, त्यामुळे ते म्हणाले, राहुल तुला वाईट वाटून देऊ नकोस, मी आल्यावर तिच्याशी बोलतो. जेव्हा माधुरी घरी आली तेव्हा तिचे बाबा नारायणराव बाहेर अंगणात रागात इकडून तिकडून फेऱ्या मारत होते आणि तसंही ते पूर्ण कुटुंबात सगळ्यात रागीट स्वभावासाठी प्रसिद्ध होते. पण माधुरी तिच्या बाबांना घाबरली नाही. ती ताट मानेने तिच्या बाबांसमोर येऊन उभी राहिली. नारायणराव रागात मोठ्या आवाजात म्हणाले, माधुरी, तू हे काय करून आली आहेस? मला माहीत आहे की मी तुला सगळं स्वातंत्र्य दिलं होतं, तुला मोकळ्या वातावरणात लहानाची मोठी केली आहे, पण याचा अर्थ असा होत नाही की तू तुझ्या होणाऱ्या नवऱ्यावर हात उचलशील. माधुरी हळूच हसली आणि तिने तिच्या बाबांना हाताला धरून खुर्चीवर बसवलं आणि त्यांच्या गुडघ्याजवळ बसून त्यांच्या मांडीवर डोकं ठेवत म्हणाली, बाबा, मी कधीच तुमच्या संस्कारांवर बोट उचललं जाईल असं वागले आहे का? तुम्हाला असं वाटतं का की तुमची मुलगी काही चुकीचं काम करेल? तिचा तो प्रेमळ आवाज ऐकून नारायणरावांचा राग थोडा कमी व्हायला लागला होता, पण त्यांनी त्यांच्या आवाजाला कठोर करायचा प्रयत्न करत म्हणाले, पण राहुल तर दुसरंच काहीतरी बोलत होता की तू त्याच्यासोबत चुकीची वागली आहेस, त्याच्यासोबत वाईट वागली आहेस.
माधुरी भरल्या डोळ्यांनी तिच्या बाबांकडे बघत म्हणाली, बाबा, जो मुलगा लग्नाच्या अगोदरच माझ्या पैशांवर त्याचा अधिकार दाखवत असेल, मला माझ्याच लग्नात खर्च करण्यापासून थांबवत असेल, मला थांबवण्यासाठी त्याने पहिल्यांदा माझ्या कानाखाली वाजवली. तुम्ही अशा मुलासोबत माझं लग्न लावून द्याल का? मी अशा मुलासोबत खुश, आनंदी आणि सुरक्षित राहू शकेल का? नारायणराव हे सगळं ऐकून हैराण झाले आणि म्हणाले, त्याने तुझ्यावर हात उचलला? माधुरी भरल्या आवाजात म्हणाली, हो बाबा, त्याने अगोदर माझ्या कानाखाली वाजवली. तो किती दिवस झाले मला सांगत होता की तुझ्या लग्नाचा खर्च तू करू नकोस, उलट मी माझ्या लग्नाचा सगळा खर्च तुम्हाला करायला सांगावा. आज तर त्याने खुल्लमखुल्ला मला सांगितलं की लग्नानंतर माझ्या सगळ्या पैशांवर त्याचा अधिकार असेल. मी अशा लालची माणसासोबत माझं आयुष्य नाही घालवू शकत बाबा. आणि त्याने मला कानाखाली मारली आहे, मग मी अशीच कशी माघारी येऊ शकते? त्यामुळे मी पण त्याच्या कानाखाली वाजवून त्याला व्याजासहित परत देऊन आले आहे. नारायणरावांचे डोळे पाण्याने भरून आले. ते म्हणाले, माधुरी, मला माफ कर. त्या नालायक माणसाच्या सांगण्यावरून मी तुझ्यावर ओरडलो, रागवलो, स्वतःच्या संस्कारावर बोट उचललं. माझी मुलगी कधीच चुकीच्या वागू शकत नाही. तू जा आणि जाऊन तुझ्या खोलीत आराम कर. मी राहुलच्या वडिलांना फोन करून झालेली सगळी हकीकत सांगतो आणि हे लग्न मोडून टाकतो. तुझे बाबा असताना तुला कुठल्याच गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही. एक लग्न मोडलं म्हणून काय झालं, आम्ही तुझ्यासाठी दुसरा मुलगा बघू. माधुरीचे डोळे पाण्याने भरून आले. ती भावूक होऊन म्हणाली, तुम्ही खूप चांगले बाबा आहात. नाहीतर काही लोक असे असतात जे लग्न ठरल्यानंतर जर मुलाबद्दल काही चुकीचं समजलं तरी पण त्यांच्या मुलीचं लग्न त्या मुलाशीच करून देतात, कारण त्यांना समाजाची पडलेली असते, त्यांना त्यांच्या बदनामीची पडलेली असते. पण बाबा, तुम्ही तसे नाही आहात जे समाजाच्या भीतीने स्वतःच्याच मुलीला माहीत असून पण त्या नरकात ढकलून द्याल. नारायणराव तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, जर लग्न होण्याच्या अगोदरच माहीत झालं आहे की मुलगा चांगला नाही, तर मग मी जाणून बुजून माझ्या मुलीला नरकाच्या अग्नीत नाही ढकलू शकत. पुढे जाऊन परिस्थिती अजूनच बिघडेल. तेव्हा असं वाटेल की आपण पहिलेच या लग्नाला नकार दिला असता तर बरं झालं असतं. अशा स्थळांसाठी लोक जेवढा उशीर करतात तेवढेच त्या दलदलीत घुसत जातात आणि त्यांना तेवढाच त्रास होतो. त्यापेक्षा आपल्याला समजलं की हे स्थळ आपल्या मुलीसाठी योग्य नाही हे सुरुवातीला माहीत झाल्यावरच लग्न मोडलेलं कधीही चांगलं आहे. माधुरीने भरल्या डोळ्यांनी तिच्या बाबांकडे बघत हो म्हणून मान हलवली आणि तिच्या खोलीत निघून गेली.
आज तिला अजिबातच असं वाटत नव्हतं की तिची आई आता या जगात नाही, कारण तिच्या बाबांनी कायम तिचं मन समजून घेतलं आहे आणि एका आईची सगळी कर्तव्य पार पाडली आहेत. आईच्या जाण्यानंतर त्यांनी मनात आणलं असतं तर दुसरं लग्न करून आरामात त्यांच्या आयुष्यात पुढे गेले असते, पण त्यांनी असं काही केलं नाही. त्यांनी दुसरं लग्न केलं नाही आणि त्यांच्या मुलींची आई बनून सांभाळ केला. त्यांनी राहुलच्या वडिलांना फोन करून लग्न मोडल्याचं स्पष्ट शब्दात सांगितलं होतं. त्यामुळे राहुलचे आई वडील दुसऱ्या दिवशी घरी आले होते. माधुरी ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होती. असं अचानक त्या दोघांना समोर बघून तिला आश्चर्य वाटलं. ते लोक म्हणायला लागले, माधुरी, राहुलला जरा जास्तच राग येतो, त्याच्याकडून चूक झाली आहे, त्याच्या वतीने आम्ही तुझी माफी मागतो, पण तू हे लग्न मोडू नकोस. जर समाजात ही गोष्ट पसरली की राहुलच्या रागीट स्वभावामुळे त्याचं लग्न मोडलं आहे तर मग माहीत नाही त्याच्यासाठी दुसरं एखादं चांगलं स्थळ मिळेल का नाही. पुढे जाऊन भविष्यात राहुल तुझ्यावर कधीच हात उचलणार नाही याची गॅरंटी आम्ही घेतो. माधुरीने तिच्या बाबांकडे बघितलं. नारायणराव म्हणाले, नाही मुकेश भाऊ, आता हे लग्न नाही होऊ शकत. जर तुमचा मुलगा रागीट स्वभावाचा आहे तर त्याला सांगा की त्याची ही घाणेरडी सवय बदल, त्यासाठी मी माझ्या मुलीचा बळी देणार नाही, असं म्हणत नारायणरावांनी त्यांच्यासमोर हात जोडले. राहुलच्या आईवडिलांनी त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण ते तयार झाले नाहीत. शेवटी राहुलच्या आईवडिलांनी लग्नाचा सगळा खर्च आम्ही करू असे म्हणाले. पण माधुरी हात जोडून म्हणाली, मला पैशाची काहीच कमतरता नाही, पण ज्या नात्यात प्रेम आणि मानसन्मान नाही तिथे मी माझं नातं नाही जोडू शकत. मी हे तडजोडीचं लग्न नाही करू शकत. मला कुठल्याही गोष्टीची लालच नाही आणि नाही कुठल्या गोष्टीची काही कमी आहे, असं म्हणत तिने तिचे हात जोडले. मग शेवटी नाईलाजाने राहुलचे आईवडील उठून तिथून निघून गेले. माधुरीने सुटकेचा श्वास घेतला की तिच्या बाबांनी एवढ्या मोठ्या महत्त्वाच्या निर्णयात तिची साथ दिली. एका महिन्यानंतर तिच्यासाठी निलेशचं स्थळ आलं. निलेश आणि तिचे विचार खूप मिळत जुळत होते. यावेळी त्या लोकांनी लग्न ठरवताना कुठलीच घाई गडबड केली नाही. पहिले ते दोघे एकमेकांना भेटले, खूप गप्पा मारल्या, एकमेकांना समजून घेऊ लागले. सगळं काही व्यवस्थित आहे असं वाटल्यावर मग पुढे जाऊन हे लग्न ठरलं आणि खूप धूमधडाक्यात माधुरी आणि निलेशचं लग्न झालं. तिकडे राहुलबद्दलची बातमी सगळीकडे पसरली होती की लग्नाच्या अगोदरच त्याने त्याच्या होणाऱ्या बायकोवर हात उचलला आहे.
त्यामुळे त्याच्यासाठी चांगल्या घरातली स्थळं यायची बंद झाली होती. राहुल आणि त्याचे आई-वडील खूप टेन्शनमध्ये होते. मनात असलेल्या लालचेमुळे राहुलने फक्त एक चांगली होणारी बायको गमावली नव्हती, तर त्याच्यासाठी चांगल्या घरातून स्थळं यायची बंद झाली होती. जे लोक एका स्त्रीची इज्जत करत नाहीत अशा लोकांचं लग्न पण कधीच होऊ नये, कारण लग्नानंतर ते त्याच्या बायकोवर अत्याचार करण्याशिवाय दुसरं कोणतंच काम करू शकत नाहीत. आणि जर त्यांना कधी ठेच लागली किंवा त्या गोष्टीचा पश्चाताप झाला तर त्यांना ती गोष्ट सुधारायला खूप वेळ जातो आणि तोपर्यंत त्या मुलीची सगळी स्वप्न मातीमोल झालेली असतात. त्या मुलीने लग्नानंतर जी स्वप्न सजवलेली असतात ती सगळी तुटून गेलेली असतात. कशी वाटली ही स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे विचार जरूर कळवा.